नमस्कार मित्रांनो, रहस्यकथा किंवा रहस्य कादंबरी हा लिखाणातला थोडासा अवघड प्रकार आहे, कारण रहस्यकथेमध्ये संपूर्णपणे अंधारातून सुरुवात करून एकेका घटनेमधून ते रहस्य उलगडत जावं लागतं. त्यातच ही जर कथा, ही जर कादंबरी एखाद्या ऐतिहासिक खजिन्याच्या संदर्भात किंवा ऐतिहासिक एखादं गूढ उकलायच्या संदर्भात असेल तर हे लिखाण आणखीनच अवघड होऊन बसतं. अशाच एका रहस्यकथेचा किंवा रहस्य कादंबरीचा आपण आज ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे प्रतिप्रश्चंद्र. लेखक आहेत प्रकाश सूर्यकांत कोयाडे. साधारण साडेचारशे पानांचं हे पुस्तक आहे. ऐतिहासिक घटना म्हणजे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्याभिषेक केल्यानंतर जो दक्षिण दिग्विजय आरंभला होता किंवा दक्षिणेवर स्वारी करून त्यांनी जो विजय मिळवला होता ती एक घटना, आणि हम्पी ही ज्यांची राजधानी होती असे कृष्णदेवराय यांचा जो खजिना होता त्या खजिना जिथं लपवला होता ह्या दोन घटनांचा संदर्भ घेऊन रचलेलं हे पुस्तक आहे. हे काल्पनिक कथा आहे, मात्र सत्याच्या बऱ्याचशा जवळ जाणारी आहे. शिवाजी महाराजांना हम्पीच्या खजिन्याचा पत्ता लागला आणि मग शिवाजी महाराजांनी आपले जे बहिर्जी नाईक होते, त्यांचे जे हेर खातं होतं, त्याचे जे प्रमुख होते, त्यांच्या मदतीनं हा खजिना लपवून ठेवला. हा त्या कथेचा मूळ भाग आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे चौदाव्या शतक, सतराव्या शतक आणि त्याच्यानंतर एकविसाव्या शतकात अशा तीन शतकांमध्ये ही कहाणीचा प्लॉट आहे. कथा सुरू होते डॉक्टर रवी. डॉक्टर रवी हे एक सायकॅट्रिस्ट आहेत आणि नागपूरला ते राहतात. तिथून त्यांना औरंगाबादला एका कॉन्फरन्ससाठी यायचं आहे. कॉन्फरन्ससाठी येताना ते त्यांचा एक मित्र आदित्य यालाही घेऊन येतात. ते कॉन्फरन्ससाठी येतात, औरंगाबादला राहतात, तिथं काही मंदिरांमध्ये, लेण्यांमध्ये फिरतात. संध्याकाळच्या वेळी ते एका हॉटेलमध्ये बसलेले असताना त्यांच्याच बरोबर बाजूला एक निरोप समारंभ चालू असतो. एक जज निवृत्त होत असतात आणि त्याच्या निरोप त्यांच्या निरोप समारंभाची पार्टी चालू असते. त्या जज जे असतात त्यांना अचानक थोडासा त्रास व्हायला लागतो आणि डॉक्टर रवी तिथं जाऊन त्यांची मदत करतात. ते जज आभार प्रदर्शन करतात आणि म्हणतात की आमच्या पार्टीमध्ये स्वाम सामील व्हा. तसंच दुसऱ्या दिवशी डॉक्टर रवी ह्यांचा वाढदिवससुद्धा असतो, त्यामुळे त्या दोन्ही ऑकेजनमुळं त्यांना एक रिटर्न गिफ्ट देण्यात येतं. हे खरं तर रिटर्न गिफ्ट द्यायचं जे असतं त्याच्यासाठीच हे सगळं रचलेलं असतं, कारण हे गिफ्ट देणंच महत्त्वाचं असतं. डॉक्टर रवी ते गिफ्ट घेतात, झोपून जातात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या आयुष्यात वादळ यायला सुरुवात होते. सकाळी सकाळी हॉटेलचा जो मॅनेजर असतो तो त्यांचं येऊन दार वाजवतो आणि त्यांना कळतं की जे जज होते त्यांनी आत्महत्या केली. त्यांचा निष्प्राण देह हा पंख्याला लटकत असतो.
आणि आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं म्हणून डॉक्टर रवी आणि आदित्य ह्यांना अटक होते. इथून पुढं डॉक्टर रवी या सगळ्यातनं जितकं सुटायचा प्रयत्न करतात तितके ते यात अडकत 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 जातात आणि शेवटी घडणाऱ्या घटनांमधून ह्या रहस्याची उकल होते. त्याच्यानंतर त्यांना सोडवायला म्हणून जी मॅनेजरची मुलगी येते प्रीतल, ती याच्यात सामील होते, ती हे रहस्य उलगडण्यासाठी मदत करत जाते. मग ते औरंगाबादवरून पुणे, पुण्यावरून मुंबई, मुंबईवरून इतर ठिकाणी असं अनेक ठिकाणी प्रवास करतात, अनेक लोकांना भेटतात. शेवट ह्या कथेचा जो होतो तो मात्र वाचण्यासारखा आहे. काल्पनिक जरी असली तरी वाचकांना खिळवून ठेवण्याची जी क्षमता आहे ती या कादंबरीची अतिशय उत्तम आहे. ऐतिहासिक घटना, ऐतिहासिक ज्या दाखले दिलेले आहेत ते अतिशय घ पुस्तकाला किंवा ज्या कथानक आहेत त्याला व्यवस्थित बांधून ठेवतात. अनेक जे लेणे आहेत, कैलास लेणी ती का बांधली असेल, कशी कोरली असेल, याच्यावर लेखकांनी आपली मतं मांडलेली आहेत. ती खरं तर मूळ कथानकाशी निगडीत नाही आहेत, मात्र कथानक उलगडण्यासाठी किंवा रहस्य उलगडण्यासाठी त्यांचा उत्तम असा वापर करून घेतलेला आहे. तसंच नटराज भगवान जे आहेत, शंकर भगवान, त्यांचं जे नटराज रूप आहे त्या मूर्तीचं काय रहस्य आहे, त्यांच्या पायाखाली जो राक्षस आहे त्याचं काय अर्थ आहे, किंवा त्यांनी जी त्यांनी जो डमरू घेतलेला आहे हातात त्याचं इन्फिनिटी ह्या सायन्सशी कसं लिंकेज आहे, हे सगळे या पुस्तकामध्ये व्यवस्थित बांधलेलं आहे, व्यवस्थित त्याची गुंतवणूक केलेली आहे. आणि हळूहळू हळू ह्या घटनांचा आधार घेत लेखकाने त्या खजिन्याची उकल करायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आपल्या देशात जी शंकरांची मंदिरं आहेत त्यांचे जे जिओग्राफिकल कॉर्डिनेट्स आहेत त्यांचं काय अर्थ आहे, ते कसं त्यांचे ठिकाणाचे जे काय अर्थ अर्थ आहे किंवा त्याचं जे महात्म्य आहे ते सुद्धा या पुस्तकात व्यक्त केलेलं आहे. खरंच यांचा मूळ कथानकाशी फार कमी संबंध येतो. कदाचित हे विषय टाळून याची पुस्तकाची लांबी कमी करता आली असती, मात्र हे कुठेही रटाळवाणं होत नाही. त्या त्याच्यात वाचकाला गुंतून ठेवण्याची क्षमता अतिशय उत्तम आहे आणि याच्यासाठी मला पुस्तकाचे जे लेखक आहेत डॉक्टर प्रकाश यांचं अभिनंदन करायचं आहे. तर असं हे रहस्यमय पुस्तक आहे, तुम्ही सगळ्यांनी हे नक्की वाचा. शिवाजी महाराजांची जी मुद्रा होती, राजमुद्रा जी होती, त्याचाही अर्थ याच्यात व्यवस्थित उलगडलेला आहे. ती अष्टकोनी का होती किंवा इतर आठ आकड्याचा शिवाजी महाराजांनी जो स्वराज्य रचना केली त्याच्याशी काय संबंध होता, त्याचाही विस्तृतपणे विश्लेषण या पुस्तकात केलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि या पुस्तकाचा अभिप्राय कमेंट्समध्ये कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.